19 ऑगस्ट 2024, वार सोमवार. या दिवशी रक्षाबंधन आहे. नेहमीप्रमाणे या दिवशी भद्राकाळ येतो. भद्राकाळ आलेला आहे. भद्राकाळ कोणता, पाळायचा की नाही, मग राखी बांधण्याची वेळ कोणती ते सांगते. भद्राकाळ पहाटे 5:53 ते दुपारी 1:32 पर्यंत आहे. राखी बांधण्याचा मुहूर्त पाळायचा की नाही? दुपारी 1:37 पर्यंतची वेळ टाळायची. मग राखी केव्हा बांधायची? राखी बांधण्याचा शुभ काळ दुपारी 1:30 ते रात्री 9:08 पर्यंत तुम्ही आपल्या भावाच्या हातावर राखी बांधू शकता. तुमच्याकडे भद्राकाळ पाळत असतील तर तुम्ही नक्की पाळा, पण ज्यांच्याकडे नाही पाळत त्यांनी नाही पाळला तरीही चालेल. भद्राकाळ म्हणजे चांगल्या कामासाठी ही वेळ योग्य नाही असं नाही, पण त्याचं पुण्यफल पूर्ण मिळत नाही म्हणून भद्राकाळ पाळला जातो. तुम्ही व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब.